आणि यानंतरची एक मोठी बातमी आहे नागपूरमधून नागपूरमधील शालार्थ आयडी घोटाळ्या प्रकरणी आता शिक्षक शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित नियमावली पदाची वैयक्तिक मान्यतेपासून सर्व माहिती द्यावी लागणार आहे वेबसाईटवरती तीस ऑगस्ट पर्यंत ही माहिती अपलोड करावी लागणार आहे राज्यभर गाजलेल्या शालार्थ आय डी घोटाळ्यानंतर आता शिक्षण विभागानं आता शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचाऱ्यांसाठी सुधारित नियमावली जाहीर केली आहे सेवेमध्ये असलेल्या सर्व कर्मचाऱ्यांच्या पदाची वैयक्तिक मान्यतेपासून सर्व माहिती जी आहे ती शालार्थ स्थळावरती देण्याची मागणी केली या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी हितेश मेश्राम आपल्या सोबत आहे हितेश नक्कीच या पद्धतीने राज्यभर गाजलेला जे शालाच शिक्षण आय डी घोटाळा जो आहे या संदर्भात आता शासन जे आहे ते कटिबद्ध होताना आपण पाहतो आहोत ज्या जे काही शिक्षक या सेवेमध्ये रुजू आहेत त्यांच्या पदाची जी आहे आता वैयक्तिक जी मान्यतेपासून जी सर्व माहिती शाळा आयडी मध्ये जी संकेत स्थळ आहे त्यामध्ये तीस ऑगस्ट पर्यंत अपलोड करण्याचे जे आदेश आहे ते शिक्षक आयुक्त आयुक्तांनी दिलेले आहेत आणि जे काही नियमावलीच पालन जे नाही करत असतील किंवा शाळे संबंधित कागदपत्रे जे अपलोड करत नसतील तर त्या अधिकाऱ्यांवर तात्काळ फौजदारी कारवाई देखील करण्यात येणार असल्याची माहिती जी आहे ती शिक्षक शिक्षण आयुक्तांकडनं जी आहे येताना आपण पाहतो आहोत नक्कीच धन्यवाद हितेश तुम्ही दिलेल्या अधिक माहितीबद्दल आपण पाहतोय की शालार्थ शिक्षण घोटाळा प्रकरणी आता नवनवीन आता माहिती समोर येते त्यामुळे नागपुरामध्ये हे शालार्थ आयडी घोटाळा प्रकरण चांगलंच गाजलेलं होतं